नमस्कार मित्रांनो, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान भाजपचे नेते व केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सध्याच्या राजकीय परिस्थितीवर भाष्य करत भाजपसह सगळ्याच राजकीय पक्षांची कानटोचणी केली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच चर्चा सुरू झाली असून सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. दरम्यान सध्या राजकारणात तत्वनिष्ठता राहिलेली नाही. हल्ली कुठली व्यक्ती कधी कुठल्या पक्षात जाईल याची काही शाश्वतीच नाही. एखादा राजकीय विचाराला घट्ट धरून आयुष्य व्यतीत करणे हे दुर्मिळ होत चालले आहे. सध्या सुरू असलेल्या गोंधळाला सामान्य जनता कंटाळली असून यामुळे जनतेचा लोकशाही व्यवस्थेवरचा विश्वास उडेल. एखाद्याचे विचार पटत नसतील तरीही त्याचा आदर करणे हा स्वभाव राहिला नाही, असं वक्तव्य केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलं आहे. एवढंच नाही तर हल्ली विरोधी पक्षांशी संवाद होत नाही, त्यांचे वर्तन साजेसे राहिलेले नाही आणि सत्ताधारी पक्षाचे वर्तन साजेसे राहिले नाही. हे असेच सुरू राहिले तर लोकशाही व्यवस्थेवरचा लोकांचा विश्वास उडेल, अशी भीती नितीन गडकरी यांनी व्यक्त केली आहे. एवढंच नाही तर सध्या कोण उजव्या विचारसरणीचे, कोण डाव्या विचारसरणीचे हे कळतच नाही. इतक्या प्रमाणात पक्ष बदलले जातात. सध्या सर्व क्षेत्रात गुणात्मकता कमी झाली आहे. राजकारणही त्याला अपवाद राहिलेले नाही. आपण कसे वागतो त्याचे आत्मपरीक्षण त्यांनी करायला हवे. विरोधी पक्षांनी स्वतःच्या मर्यादा समजून घ्यायला हव्यात. त्याचबरोबर सत्ताधारी पक्षांनी देखील आपली बंधने पाळावीत, असं म्हणत गडकरींनी भाजपसह सर्वच राजकीय पक्षांना खडे बोल सुनावले आहेत.